महावितरण कंपनीची वीज हारेवाडीकडून बाभळेश्वरकडे महाकाय टावरद्वारे नेण्याचं काम चालू असताना काल दुपारी हे तीन महाकाय टावर निकृष्ट कामामुळे तारांसह लोहसर पवळवाडी शिवारात कोसळले. सुदैवानं शेतात काम करत असलेल्या महिला आणि शेतकरी या अपघातातून बचावल्यात, मात्र या भागातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. महावितरणची वीज आष्टी तालुक्यातील हारेवाडीहून बारो येथून बाभळेश्वर सबस्टेशनला नेण्यासाठी मोठमोठे टावर उभे करण्याचं काम या भागात चालू आहे. बेचाळीस किलोमीटर अंतराच्या या लाईनसाठी पस्तीस मीटरहून अधिक उंचीचे टावर पाथर्डी तालुक्यातील लोहसर पवळवाडी या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात उभे करण्यात आले आहेत. एकशे एक्केचाळीस टावरपैकी बत्तीस टावरचं काम या भागात पूर्ण करण्यात आलंय. महावितरण कंपनीनं हे काम मुंबई येथील एका कंपनीचं दिलेलं आहे. हे टॉवरचं काम अतिशय निकृष्टपणे करण्यात येत असल्याच्या तक्रारीही करण्यात आल्या होत्या. काल दुपारी वादळ वारं काही नसताना पाथर्डी तालुक्यातील लोहसर आणि पवळवाडी शिवारात उभे केलेले हे महाकाय तीन टावर कोसळलेत. या भागात शेतीत काम करणारे शेतकरी महिला या अपघातातून सुदैवानं बचावल्यात. लक्ष्मण आनंदराव पालवे यांचा बैल गंभीर जखमी झालाय, तर मिठू तात्याबा गीते यांच्या चाळीस संत्र्यांच्या झाडांचे व आंब्यांच्या झाडांचं मोठं नुकसान झालंय. या भागातील विकास डोंगरे, नवनाथ सोपान गीते, मारुती निवृत्ती गीते, मिठू नाव तात्याबा गीते यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचं तूर, कपाशी आणि बाजरीच्या पिकांचं मोठ्या तारा शेतात पडल्यानं नुकसान झालंय. या टावरच्या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. या भागात वीज वाहून नेण्यासाठी मोठमोठे टावर उभे केलेत. या टावरला तीन बाजूंनी ताण दिलेला असतो. तो ताण कट करून चोरट्यांनी चोरून नेल्यामुळे तारेचा ताण बसल्यानं हे टावर कोसळलेत. दीपक सिंग, सहाय्यक अभियंता, बाभळेश्वर.
का साईनाथ गीते. माझ्या सासऱ्याचं नाव प्रभाकर निवृत्ती गीते. काल आम्ही इथं भुईमुग खुरपीत होतो, अचानक नाही का खांब पडला, टावर पडलं आणि माझं बाळ, सासूबाई आम्ही त्याच्या खालून थोडक्यात वाचलो. वादळ नव्हतं, वारा नव्हता, खांब पडला अचानक, त्याच्या खाली आम्ही होतो, थोडक्यात वाचलो. आमची लई मोठी नुकसान झाली. माझं बाळ गेलं असतं, मी गेले असते, माझी सासू गेल्या असत्या.
जिवारे आमच्या शेतातून या तारी जे गेलेल्या आहेत, याच्यामुळे आमच्या झाडांचे नुकसान झालेली आहे. जवळजवळ चाळीस एक झाडं गेलेत, फांद्या वगैरे मोडल्यात, फळं आलेले होते, सगळं नुकसान झाले. त्याच्यामुळं याच्याशी आम्ही एकच शेतकरी नाही, याच्यातून बऱ्याचशा शेती शेतातून नवा तारी गेलेल्या आहेत.
याच्यात बरेच शेतकरी आहेत म्हणा. आमचं वाटा बंद झाले.
बऱ्याच जणांचे हे टावर पडले, त्याच्यामुळं बरंच नुकसान झालेलं आहे.
तीन नाव घेतावर तीन.